जय शिवराय मैत्रिणींनो, भावा बहिणींनो आणि सर्वांना माझा नमस्कार. तर आजचा व्हिडिओ ना मी अगदी तीन मिनटाचाच बनवणार आहे, पण आहे ना एकदम खरं आणि खोटं याच्यावर बनवणार आहे. कारण का असं वागतं लोक, काही जबरदस्ती नाही कोणाची कोणाला, बरोबर का नाही? मग तुम्ही सबस्क्रायबर करता, हां, सबस्क्राईब आणि अनसबस्क्राईब याच्यावर माझा व्हिडिओ आहे आजचा. तर तुम्ही सबस्क्राईब करता समोरच्याला आणि नंतर का अनसबस्क्राईबर करता? आपल्याला कोणी सबस्क्रायबर केलं, आपल्या चॅनलला कोणी सबस्क्रायबर केलं तर आपण त्याला पण सपोर्ट करतो, त्याला पण सब करतो, सबस्क्राईब करतो, बरोबर? एकामेकांना सपोर्ट केला तर आपण यूट्यूबनं पुढे जाणार आहे, यूट्यूब चॅनलनं. मग असं का करताय लोक? त्याच्यात आ म्हणजे काही वेगळे लोक नाही, तुम्ही आम्हीची, हां, पण असं का करायचं? मग तुम्ही करू नका ना. म्हणजे तुम्ही समोरच्याकडून स सब सबस्क्रायबर करून घेता आणि नंतर ते सबस्क्रायबर काढून टाकता. हे मी खूप दिवसापासून बघते आणि मला हा व्हिडिओ ना खूप दिवसापासून बनवायचा आहे. खूप दिवसापासून मला हा व्हिडिओ बनवायचा होता, पण मी आज बघितलं, जवळजवळ मी पाच व्यक्तींना सबस्क्रायबर केलं, त्यांनी पण मला केलं, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, मी पण त्यांच्या चॅनलला केलं, पण मी त्यांना अनसबस्क्रायबर नाही केलं. पण आता कोणी केलं मला काही त्यांचं नाव सांगता येणार नाही. ज्यांनी केलं असेल ना त्यांना हे मी बोललेलं वाक्य बरोबर लागून जाईल त्यांना. पण तुम्ही असं करू नका. हे बघा, आप माणूस माणसाला खोटं बोलू शकतो, पण तो भगवंतावर बघतोय कोण खरं आणि कोण खोटं. माझं तर एवढं डोकं खराब झालं ना, का का तुम्ही असं करताय? तुम्हाला जबरदस्ती आहे का कोणाची? नाही आहे. मग तुम्ही का खोटं वागताय? जो खोटं वागल ना त्याचं खोटंच होईल. असं असतं. देवाजवळ आहे ना देर आहे पण अंधेर नाही. टाईम लागतो प्रत्येक गोष्टीला, पण देव आहे ना सत्याचीच बाजू समोर येतीस शेवट. जो कोणी असं करेल त्याला भगवंत बघून घेईल. आणि माझी कृपा म्हणजे कृपा म्हणजे विनंती तुम्हाला सर्वांना, जे जे लोक असं करताना अनसबस्क्रायबर करताना सबस्क्रायबर करून, तर तुम्ही असं करू नका. कारण तुम्हाला सपोर्टची गरज आहे, समोरच्याला गरज आहे, पण जो करेल त्याला देव बघून घेईल. माझी कळकळीची विनंती सर्वांना, असं करू नका. बघा शेवट तुमचा प्रश्न आहे. माझा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा चॅनलला. बाय.